नमस्कार, मी alka Joshi. आज आपण या ठिकाणी कितीतरी दिवसांनी आज ही कविवर्य सुरेश भट यांची सुंदर कविता ऐकूयात. खरेच कितीतरी दिवसांनी आज थांबला पाऊस. हो, खरे आहे. आपण सुद्धा पाऊस कधी थांबतो याची वाट पाहत होतो, हो की नाही? कितीतरी दिवसांनी आज आपल्याला असं झालं होतं की नोव्हेंबर महिना उजाडला तरी देखील पाऊस थांबत नाही. कधी एकदाचा पाऊस थांबतो आणि गुलाबी थंडीचे दिवस सुरू होतात. निरभ्र आकाश आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि रंगीबेरंगी फुलं, मोकळं आभाळ हे आम्हाला पाहण्याची उत्सुकता होती. तर अशीच एक सुंदर कविता आहे कविवर्य सुरेश भट यांची. कितीतरी दिवसांनी आज थांबला पाऊस, कितीतरी दिवसांनी आज थांबला पाऊस, रंगी बेरंगी फुलांना लागे प्रकाशाचा ध्यास, रंगी बेरंगी फुलांना लागे प्रकाशाचा ध्यास. आज बऱ्याच दिवसांनी झाले मोकळे आभाळ, आज बऱ्याच दिवसांनी झाले मोकळे आभाळ, दूर तरळे ढगांची शुभ्र मुलायम माळ, दूर तरळे ढगांची शुभ्र मुलायम माळ. किती दिवसांनी पडले ऊन पिवळे धमक, किती दिवसांनी पडले ऊन पिवळे धमक, किरणांच्या वर्षावात न्हाते सावळी सडक, किरणांच्या वर्षावात न्हाते सावळी सडक. आणि पाहता सहज जरा मान वळवून, आणि पाहता सहज जरा मान वळवून, कैफ जुनाच दाटला माझ्या नसा नसातून, कैफ जुनाच दाटला माझ्या नसा नसातून. तोच मोहक चेहरा त्याच गोड खळ्या गाली, तोच मोहक चेहरा त्याच गोड खळ्या गाली, आले भरून आभाळ पुन्हा वीज चमकली, आले भरून आभाळ पुन्हा वीज चमकली. कितीतरी दिवसांनी आज थांबला पाऊस, रंगी बेरंगी फुलांना लागे प्रकाशाचा ध्यास, रंगी बेरंगी फुलांना लागे प्रकाशाचा ध्यास.